यानंतर घडामोडी झटपट पाहूया. आशा आणि अंगणवाडी कर्मचाऱ्यांना प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना, जीवन ज्योती योजना मोफत मिळणार असल्याची घोषणा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली आहे. तर अंगणवाडी शिक्षकांच्या मानधनात वाढ करण्यात आली आहे. यापुढे अधिक जोमानं काम करू आणि भारताला कुपोषण मुक्त करू असा विश्वासही या महिला कर्मचाऱ्यांनी झी मीडियाशी बोलताना व्यक्त केला आहे. नंदुरबार जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका, आशा कर्मचारी आणि आरोग्य सेविका यांना पंतप्रधानांशी संवाद साधण्याची संधी मिळाली. यावेळी रोज दोन ते तीन किलोमीटरची पायपीट करणाऱ्या या महिला कर्मचाऱ्यांचं मोदींनी अभिनंदन केलं. या संवादानंतर आपल्या कामांचा हुरूप अधिक वाढला असून पंतप्रधानांनी या कॉन्फरन्स दरम्यान केलेल्या मानधनवाढीच्या घोषणेनं साऱ्यांनाच आनंद झालाय. गेले दोन आठवडे कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे व्यवहार बंद होते. बाजार समित्यांमध्ये आता शेतमालाची आवक सुरू झाली आहे. शेतमालाची आवक मोठ्या प्रमाणात झाल्यामुळे शेतमालाचे दर घसरले आहेत. धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यातील शेतकऱ्यांना त्याचा मोठा फटका बसला आहे. नाशिक जिल्ह्यात आतापर्यंत सरासरी ऐंशी टक्के पाऊस झालाय. गेल्या दोन वर्षांच्या तुलनेत यंदा पावसाचा जोर कमीच आहे. त्र्यंबकेश्वर, इगतपुरी, पेठ आणि सुरगाणा या चारच तालुक्यांमध्ये पावसाच्या हलक्या सरी बरसतात. मात्र जिल्ह्यातील उर्वरित अकरा तालुक्यांकडे पाच दिवसांपासून पावसानं पाठ फिरवली आहे. सांगली जिल्ह्याच्या पडवळवाडी गावचे प्रयोगशील शेतकरी रत्नाकर चव्हाण यांनी क्षारपड जमिनीवर कार्नेशन फुल शेतीचा प्रयोग यशस्वी केला आहे. त्यांनी साठ गुंठ्यावर पॉली हाऊसमध्ये या आफ्रिकन जातीच्या झेंडूची लागवड केली आहे. नागपूरमध्ये केंद्रीय मंत्री नितीन गडकरींनी संघ मुख्यालयात जाऊन सरसंघचालक मोहन भागवतांची भेट घेतली. दोन्ही नेत्यांमध्ये सुमारे पाऊण तास चर्चा झाली. मराठा आरक्षणासाठी नेमण्यात आलेल्या मागासवर्गीय आयोगाचा अंतिम अहवाल पंधरा नोव्हेंबरला सादर होणार आहे. मागासवर्गीय आयोगानं मुंबई उच्च न्यायालयात ही माहिती दिली. आयोगानं आतापर्यंत पंचेचाळीस हजार मराठा कुटुंबांचं सर्वेक्षण केल्याची माहिती संबंधित संस्थेतर्फे आयोगाला देण्यात आल्याचं कोर्टात सांगण्यात आलं. मराठा आरक्षणासंदर्भात मराठा क्रांती मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांनी शिवसेना पक्ष प्रमुख उद्धव ठाकरेंची भेट घेतली. महाराष्ट्र पेटवणारा कुणीही शिवरायांचा मावळा नसेल. आंदोलन शांततेत चाललं होतं, पण कुणी लक्ष न दिल्यानं मोर्चे निघाल्याचं उद्धव ठाकरेंनी म्हटलंय. धनगर समाजाच्या आरक्षणाविषयीचा अहवाल टीसनं राज्य सरकारला एकतीस ऑगस्ट रोजी सादर केला आहे. आदिवासी विकास विभाग या अहवालावर अभ्यास करत असून लवकरच मुख्यमंत्री मंत्रिमंडळ बैठकीत याबाबत अंतिम निर्णय घेणार असल्याचं दुग्ध विकास मंत्री महादेव जानकर यांनी सांगितलं. अमरावती जिल्ह्यात दर्यापूर आगाराचा एक चालक चक्क बोनेटवर पाय ठेवून एका पायाने एसटी चालवत असल्याचा व्हिडिओ झी चोवीस तासच्या हाती लागलाय. एक पाय आरामात बोनेटवर ठेवून एका पायानं क्लच, ब्रेक आणि ॲक्सिलेटरचा वापर हा ड्रायव्हर करत असल्याचं उघड झालंय. सटाणा तालुक्यातील नामपूर इथं अवघड वळणावर सुसाट जाणाऱ्या एका वाहनाचा उलटून अपघात झाला. या अपघातात तीन गायी मृत्युमुखी पडल्या तर सहा गायी जखमी झाल्या. शेतकऱ्यांच्या पाळीव गायी चोरून कत्तल करण्याच्या उद्देशानं वाहन चालक पळ काढताना हा अपघात झाला. नांदेडमध्ये नागपूर महामार्गावर दुचाकी आणि ट्रकचा अपघात झाला. या अपघातात दुचाकीवरील दोघे जण ठार झाले. पिंपळगावजवळ ही घटना घडली. रस्त्यावर खड्डे पडल्यानं एकतर्फी वाहतूक सुरू होती आणि त्यामुळे हा अपघात झाल्याचं बोललं जात आहे. गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या भाविकांवर काळानं घाला घातला. मुंबईहून राजापूरला चाललेल्या इको गाडीला लांजा इथं भीषण अपघात झाला. इको आणि बसची समोरासमोर धडक होऊन यात सहा जण ठार तर सहा जण जखमी झाले.
रत्नागिरी मुंबई गोवा महामार्गावरील कापडगाव येथील काजळी नदीवरच्या पुलाला भेगा पडल्यानं प्रवास धोक्याचा बनलाय. झी चोवीस तासने हे वृत्त दाखवल्यानंतर राष्ट्रीय महामार्ग विभागानं पुलाची तातडीनं पाहणी केली. पुलाच्या मध्यभागी पंधरा फूट लांबीची भेग आहे. झी चोवीस तासच्या वृत्तानंतर तातडीनं ही भेग बुजवण्यात आली. आपल्या लाडक्या गणरायाचा उत्सव साजरा करण्यासाठी चाकरमानी मोठ्या संख्येनं कोकणात निघालेत. गणेश भक्तांच्या या प्रवासात खड्ड्यांचे आणि वाहतूक कोंडीचं विघ्न हे नेहमीच झालंय. यावर्षी गणेश भक्तांचा प्रवास सुखकर व्हावा यासाठी रायगड पोलिसांनी मुंबई गोवा महामार्गावर वेगवेगळ्या उपाययोजना केल्या आहेत. अवजड वाहतूक बंदीबरोबरच सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची नजर महामार्गावर असेल. महामार्गावरील खड्डे बुजवण्याचं कामही करण्यात आलंय. ठाणेकरांची अखेर वाहतूक कोंडीतून मुक्तता झाली आहे. ठाण्यातील मुंब्रा बायपास हा मार्ग कालपासून सुरू करण्यात आला. त्यामुळे या वाहनांमुळे होणारी वाहतूक कोंडी संपली आहे. जेएनपीटीची अवजड वाहनं याच मार्गावरून ये जा करतात. मुंब्रा बायपास सुरू झाल्यामुळे ठाण्यातील ऐंशी टक्के वाहतूक कोंडी सुटली आहे. कॅनडा ट्रिपसाठी महिलेवर बलात्कार केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. बलात्काराचा व्हिडिओ तयार करून तो व्हायरल करण्याची धमकी देण्याचा प्रकारही करण्यात आला. या प्रकरणी पोलिसांनी हिरे व्यापारी हितेश शहा यांचा मुलगा धरण शहाला अटक केली आहे. मात्र आरोपीला अटक झाली तरी या महिलेला धमकावणं सुरूच असल्याचं उघड झालंय. उस्मानाबाद जिल्ह्यातील उमरगा तालुक्यातील कौठा गावाजवळ एका तीन ते चार वर्षाच्या अनोळखी मुलीचा मृतदेह आढळून आलाय. रस्त्याच्या कडेला हा मृतदेह सापडला. या मुलीवर अत्याचार करून तिची हत्या केल्याचा संशय व्यक्त करण्यात येतोय. मनमाड परिसरात तेल माफियांनी पुन्हा डोकं वर काढायला सुरुवात केली आहे. पानेवाडी प्रकल्पातून इंधन घेऊन निघालेल्या टँकरमधून बनावट चावीचा वापर करून इंधन चोरी करताना पोलिसांनी एकाला रंगेहात ताब्यात घेतलं. यवतमाळच्या पुसदमध्ये प्राध्यापकावर कोयत्यानं हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. शाळेचा लिपिक रामराव देशमुख यानं हा हल्ला केला. डॉक्टर अजय मधुकर गडम असं जखमी प्राध्यापकाचं नाव आहे. महाविद्यालयाच्या परीक्षा केंद्राच्या मानधनावरून झालेल्या वादावरून हा हल्ला करण्यात आला. उल्हासनगरमध्ये रिक्षा चालकाच्या हत्येप्रकरणी पोलिसांनी तीन आरोपींना अटक केली आहे. संतोष जुबले या रिक्षा चालकाची दगडानं ठेचून हत्या झाल्याचा प्रकार डोंबिवली बदलापूर पाईपलाईन रोडवर घडला होता. या प्रकरणी पोलिसांनी सनी सपकाळ, गणेश सुनके, किरण मांडवकर अशा तिघांना अटक केली होती. एका चोरट्यानं भर दिवसा नऊ लाख पंच्याऐंशी हजार आठशे रुपये किमतीचे तीनशे ब्याऐंशी ग्रॅम सोन्याचे तर पाचशे ग्रॅम वजनाचे चांदीचे दागिने चोरले. मात्र चोरी केल्यानंतर अगदी सज्जनपणाचा आव आणून जाणारा चोरटा सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाला. ही घटना गगनगिरी सदन राम मंदिराजवळ पुनवळेमध्ये घडली. वाकड पोलिसांनी या संशयिताचं नाव माहीत असल्यास कळवण्याचं आवाहन केलंय. अंधेरीमध्ये मधु इंडस्ट्रीजमध्ये लागलेली आग तब्बल सात तासांच्या प्रयत्नानंतर विझवण्यात अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांना यश आलं. या आगीत जवळपास वीस कोटींचं नुकसान झालं. या आगीत एक अग्निशमन अधिकारी जखमी झाला. जखमी अधिकारी योगेश शेलार यांच्यावर उपचार सुरू आहेत.
सततच्या इंधन दरवाढीमुळे सर्वसामान्य जनता हैराण झाली असून केंद्र सरकारकडून मात्र कोणतीच उपाययोजना होताना दिसत नाही. उलट इंधन दरवाढ आपल्या हातात नसल्याचं केंद्रीय मंत्र्यांकडून सांगितलं जात आहे. पेट्रोल डिझेलच्या दरात पुन्हा एकदा वाढ झाली. पेट्रोल चौदा पैसे तर डिझेल पंधरा पैशांनी महागलंय. पेट्रोल डिझेलची रोज दरवाढ होत असून मंगळवारी परभणीमध्ये पेट्रोलच्या दरानं चक्क नव्वदी पार केली. परभणीमध्ये पेट्रोलचे दर प्रति लिटर नव्वद रुपये तेरा पैशांवर जाऊन पोहोचले तर डिझेलचे दर प्रति लिटर अठ्ठ्याहत्तर रुपये आठ पैशांवर गेले आहेत. भाजप आमदार राम कदम यांनी मुलींना पळवून नेण्याचं वक्तव्य केल्यानं सध्या घाटकोपरमधील राजकीय वातावरण ढवळून निघालं आहे. तर दुसरीकडे तरुण मुलींना स्वसंरक्षणाचे धडे देण्यासाठी शिवसेनेच्या वतीनं खास घाटकोपरमध्ये शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. शिवसेना नेते संजय भालेराव यांनी हे शिबिर आयोजित केलं होतं. युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांनी शिबिराला आवर्जून उपस्थित राहून तरुण मुलींशी संवाद साधला. मुंबईच्या राणीबागेतील पेंग्विनच्या संगोपनाचा बारा कोटींचा नवा प्रस्ताव स्थायी समितीत मंजूर करण्यात आला. पुढच्या तीन वर्षांसाठी पेंग्विनवर सुमारे बारा कोटी रुपये खर्च करणार आहेत. एका पेंग्विनचा आणि पेंग्विनच्या पिल्लाचा मृत्यू झाल्यानंतरही जुन्याच खाजगी कंत्राटदारावर पालिका मेहरबान असल्याचं चित्र आहे. मुंबई महापालिका कचरा उचलण्यावर शुल्क आकारण्याच्या विचारात आहे. गृहनिर्माण सोसायट्या, व्यावसायिक संस्था, मॉल आणि बाजारपेठांमध्ये निर्माण होणारा कचरा उचलण्यासाठी हे शुल्क आकारण्याची शक्यता आहे. त्यामुळे गृहनिर्माण सोसायट्यांचा देखभाल खर्च वाढण्याची चिन्ह आहेत. हा देखभाल खर्च वाढल्यास थेट मुंबईकरांच्या खिशाला फटका बसू शकतो. दहिसर पूर्व ते मीरा भाईंदर मेट्रोला मंत्रिमंडळानं मंजुरी दिली आहे. तेरा किलोमीटरचा हा मार्ग आहे. दहिसर पूर्व ते अंधेरी पूर्व या मेट्रोचाच मार्ग आंतरराष्ट्रीय विमानतळापर्यंत विस्तारण्यात येणार आहे. नाशिक जिल्ह्यातील एका महिलेचा स्वाईन फ्लूच्या उपचारादरम्यान मृत्यू झाला. नाशिकच्या जिल्हा रुग्णालयातील विशेष कक्षात येवला इथल्या महिलेचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. आठवडाभरापासून स्वाईन फ्लूच्या रुग्णसंख्येमध्ये झपाट्यानं वाढ झाली असून कक्षात बारा रुग्णांवर उपचार सुरू आहेत. जळगावात सध्या डेंग्यूची साथ पसरली आहे. त्यामुळे रुग्णालय देखील फुल झाली असून महापालिकेनं शंभर कर्मचाऱ्यांच्या मदतीनं शहरात केलेल्या सर्वेक्षणात विविध भागात तीन हजारांच्या वर घरांमध्ये डेंग्यूच्या अळ्या आढळून आल्यानं खळबळ उडाली आहे. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यात असलेल्या मोहिदा शिवारात सापडलेल्या बिबट्याच्या बछड्याला पालन पोषणासाठी नागपूर वनविभागाच्या गोरेवाडा प्राणी संग्रहालयात हलवण्यात आलं आहे. सहा दिवस त्याच्या आईचा शोध घेतला, मात्र ती सापडली नाही. निफाड तालुक्यातील तामसवाडीत बिबट्याला जेरबंद करण्यात वनविभागाला यश आलं. या परिसरात बिबट्यानं पोल्ट्री फार्ममधील काही कोंबड्या फस्त केल्या होत्या. यवतमाळ जिल्ह्यातील राळेगाव परिसरात तेरा ग्रामस्थांचे बळी घेणाऱ्या वाघिणीला ठार मारण्याचा आदेश सर्वोच्च न्यायालयानंही कायम ठेवला आहे. गेल्या एकतीस महिन्यांमध्ये नरभक्षक वाघिणीनं राळेगाव, केळापूर आणि कळंब तालुक्यातील गावांमध्ये दहशत पसरवली आहे. राज्यातल्या शाळकरी मुलींच्या सुरक्षिततेची जबाबदारी आता शाळांचीच असणार आहे. त्यासाठी राज्यात आजपासून प्रत्येक शाळेत तीन वेळा हजेरी घेण्यात येणार आहे. पालघर जिल्ह्यातील तलासरी तालुक्यातील विद्यार्थ्यांनी आंदोलन केलं. मोफत वाहतुकीच्या सुविधा मिळत नसल्यानं हे आंदोलन करण्यात आलं. तातडीनं बससेवा सुरू करण्याची मागणी यावेळी करण्यात आली.
मागील अनेक वर्षांपासून परभणीकरांची वैद्यकीय महाविद्यालयाची मागणी आहे. मागणीसाठी विद्यार्थ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाला घेराव घातला. जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनही यावेळी देण्यात आलं. जळगावमध्ये ओजस्विनी इन्स्टिट्यूटतर्फे गणेशोत्सवाचा मुहूर्त साधत तब्बल दीड एकर जागेत गणपतीचं महाकाय रूप साकारण्यात येत आहे. यासाठी विद्यार्थ्यांनी खानदेशातून जमा केलेल्या एक लाख सहा हजार तीनशे सहा प्लास्टिकच्या बाटल्यांचा वापर केला आहे. यंदा पुण्यातल्या गणेशोत्सवात खड्यांच्या आणि मोत्यांच्या दागिन्यांनी सजवलेल्या मूर्तींना मागणी आहे. त्याचबरोबर सिद्धिविनायक, दगडूशेठ आणि शारदा गजाननाच्या प्रतिकृतीला पुणेकरांनी यंदा पसंती दिली आहे. नागपूरच्या राजाचं गणेश चतुर्थी आधीच दोन दिवस थाटात आगमन झालं. यंदा नागपूरच्या राजाच्या स्थापनेचं तेविसावं वर्ष आहे. अष्टविनायकातील पाचवा गणपती म्हणजे कुकडी नदीच्या तीरावर वसलेला ओझरचा विघ्नेश्वर गणपती. ओझरच्या विघ्नेश्वराचा द्वारयात्रा उत्सव गुरुवारपर्यंत चालणार आहे. या द्वारयात्रेनंतर गणेश चतुर्थीच्या दिवशी गणेश जन्मोत्सव सोहळा साजरा होणार आहे.